नमस्ते, Excellence M P S C Yogesh Shelar या ऑनलाईन ॲप्लिकेशनवर आपलं मी राहुल धुमाळ तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत आपली क्वेश्चन पेपर विश्लेषण सिरीजमधील रायगड पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीसचा पेपर, जो दोन हजार तेवीसला झालेला. तर <clears throat> अधिक वेळ न लावता आपण आपल्या विषयाकडे वळूयात. आजचा आपला पेपर आहे रायगड पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस, जो दोन हजार तेवीसला झालेला. यातलं पहिलं उदाहरण बघा काय आहे. तर पहिलंच उदाहरण असं आहे बघा, एक गाडी ए या ठिकाणापासून बी या ठिकाणापर्यंत ताशी पंचेचाळीस किलोमीटर तास या वेगाने जाते. जर ए व बी या ठिकाणामधील अंतर दोनशे पंचवीस किलोमीटर असेल तर गाडीला ए ठिकाणापासून बी ठिकाणी पोचायला किती वेळ लागेल किंवा किती तास लागेल. आता आपल्याला इथं दिलंय काय बघा, तर आपल्याला इथं गाडीचा वेग दिलेला आहे ताशी पंचेचाळीस किलोमीटर. त्यानंतर काय दिलंय, अंतर दिलेलं आहे. मग आपल्याला काढाय काय सांगितलं आहे, वेळ काढाय सांगितलं आहे. मग आपल्याला माहिती आहे वेळ जर काढायचा असेल तर स एकदम सिंपल आहे बघा. तर वेळ बरोबर आपल्याला काय काय दिलंय, गाडीचं किती दोन ठिकाणामधलं अंतर दिलंय, मग काय येणार अंतर आणि वेग सुद्धा दिलाय भागिले वेग. आता इथं काय केलंय बघा, इथं दोन्हीही किलोमीटर किलोमीटर या एककात दिलेले आहेत, त्यामुळे बाकी काय घ्यायची पण आपल्याला गरज नाही. मग डायरेक्ट आपल्याला काय करायचं आहे, इथं फक्त आपलं कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर बघा मग काय येईल, दोनशे पंचवीस जे आपलं अंतर दिलेले ए आणि बी ठिकाणामधील भागिले पंचेचाळीस जो आपला ताशी वेग दिलेला आहे गाडीचा. मग पंचेचाळीसला दोन दोनशे पंचवीसला पंचेचाळीसने भागायचं आपल्याला. काय करणार मग आपण, तर एकतर थेट तुम्ही पंचेचाळीसनं भाग लावू शकता, पंचेचाळीस गुणिले पाच केलं तरी येऊ शकतं बघा. पंचेचाळीस गुणिले पाच केलं की पाचा पाचा पंचवीस, हातच्याला आले दोन, पाच चोक वीस आणि दोन बावीस, म्हणजे दोनशे पंचवीस. आणि तसा भाग लावायचा जमत नसेल तर काय करायचं मग, आपल्याला माहिती आहे एकक स्थानी पाच आहे, त्यामुळे आपल्याला पाचनं भाग जाऊ शकतो. मग पाच नव्वे पंचेचाळीस, पाच चोक वीस राहिले दोन, वरून घेतले पाच, मग पाचा पाचा पंचवीस, मग पंचेचाळीस आणि नऊ एकदा राहिले की मग काय नऊ एके नऊ, नवा पाचा पंचेचाळीस. म्हणजे कसंही लावलं तरी आपल्याला ते जमून जाणार आहे. मग हे पाच काय आलं, गाडीचा वेग काय प्रति तास पंचेचाळीस किलोमीटर, तासाला पंचेचाळीस किलोमीटर, मग हे काय दोनशे पंचवीस किलोमीटर जायला पाच तास लागले गाडीला. तर हे असणारे आपलं उत्तर पाच तास. तर पर्याय क्रमांक आपलं उत्तर आहे डी.
<clears throat> पुढच्या क्वेश्चनकडे जाऊयात बघा आपण. एका शेतकऱ्याने मिरचीच्या रोपांचे दीडशे ट्रे आणलेत, म्हणजे किती? एकशे पन्नास ट्रे आणलेत. प्रत्येक ट्रेमध्ये पस्तीस रोपे होती. त्याने एका ओळीत काय केलं? पंचवीस याप्रमाणे ती काय केली? सर्व आपल्या शेतात लावली. तर त्या रोपांच्या किती ओळी आल्या? आता ओळी विचारलेत. आता आपल्याला इथं काय काय दिलंय? <clears throat> रोपांचे एकूण ट्रे किती दिलेत बघा, तर एकशे पन्नास ट्रे आहेत रोपांचे, बरोबर. त्यानंतर एका ट्रेमध्ये रोपं किती आहेत? एका ट्रेमध्ये रोपं आहेत पस्तीस आणि त्याने एका ओळीत लावलेत किती? एका ओळीत लावलेले आहेत पंचवीस. आणि आपल्याला सांगितलंय काय, विचारलंय काय, तर रोपांचे एकूण किती ओळी झाल्या. यासाठी काय करावं लागेल, तर आपल्याला यासाठी माहीत हे असावं लागेल की एकूण रोपं किती आहेत. त्याशिवाय कसं कळणार की एकूण ओळी किती झाल्या. मग बघा, आपण एकूण रोपांची संख्या जर काढायची असेल तर ट्रेमध्ये किती रोपं आहेत? पस्तीस. आणि एक ट्रे ट्रे किती आहेत? एकशे पन्नास. मग एकशे पन्नास गुणिले पस्तीस हे होतील आपली एकूण रोपे. मग आपण काढूयात आपली एकूण रोपे बरोबर ट्रे, एकूण ट्रेनची संख्या किती? एकशे पन्नास गुणिले एका ट्रेमध्ये रोपांची संख्या किती? पस्तीस. आता आपण हा गुणाकार कसा करू शकतो? पस्तीसनं दीडशेला गुण एकशे पन्नासला गुणण्याऐवजी एकशे पन्नासमधल्या पंधरानं पस्तीसला गुणायचं आणि शून्य आहे असं द्यायचं. मग काय, पंधरा पंचे पंच्याहत्तरचे पाच, हातच्याला आले सात, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि सात बावन्न, आणि आपला हा शून्य तसा दिला, म्हणजे पाच हजार दोनशे पन्नास रोपं आहेत. मग आता आपल्याला काय, एक ओळ किती रोपांची? पंचवीस. मग आपल्याला किती ओळी झाल्या काढाय सोपं आहे. एका ओळीत जर पंचवीस रोपं गेली तर ओळी काढण्यासाठी आपण काय करणार आहे, ओळी बरोबर एकूण रोपे भागिले जे आपले एका ओळीत रोपं असतील ते, म्हणजे एका ओळीत लागलेले रोपं म्हणजे पंचवीस. मग आपलं उत्तर काय येणार आहे, तर पाच हजार दोनशे पन्नास भागिले पंचवीस. मग हा भागाकार करायचा, मग आपलं उत्तर येणार आहे काय, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, राहिले दोन, वरून घेतले पाच, पंचवीस एके पंचवीस आणि शून्याचे शून्य, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे दोनशे दहा. तर एकूण ओळी किती असायला पाहिजेत? दोनशे दहा. पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. पुढे जातोय बघा आपण, एकदम सिंपल उदाहरण आहे. पुढचं काय आहे, पुढचंही सिंपल कॅटेगरीतलेच आहे बघा. एका इमारतीवरील टाकीची धारकता तीन हजार लिटर आहे. धारकता म्हणजे काय, तर त्या टाकीत पाणी बसण्याची क्षमता तीन हजार लिटर आहे. टाकीत त्या तीन हजार लिटर पाणी बसतंय. त्या इमारतीत किती, सोळा कुटुंब राहतात आणि या कुटुंबांना दररोज जर दोनशे पंचवीस लिटर पाणी वापरलं तर त्या टाकीतील पाणी सर्व कुटुंबांना पुरण्यासाठी किती कमी पडेल विचारले. आता बघा, आपल्याला इथं डायरेक्ट शॉर्टकटमध्ये पण जाऊ शकतो आपण. सोळा कुटुंब आहेत, रोज ते दोनशे पंचवीस लिटर पाणी वापरतात, म्हणजे एकूण पाणी किती झालं त्यांचं दोनशे पंचवीस गुणिले सोळा, दोनशे पंचवीस गुणिले सोळा, बरोबर. मग सोळा पंचे ऐंशीचे शून्य, हातच्या आलेले आठ, सोळा दुने बत्तीस आणि आठ चाळीसचे शून्य, हातच्याला आले चार आणि सोळा दुने बत्तीस आणि चार छत्तीस, म्हणजे त्यांना तीन हजार सहाशे लिटर रोजचं पाणी लागतं. किती रोज? तीन हजार सहाशे लिटर रोज. आता त्या टाकीत पाणी किती असतंय, तर टाकीतलं पाणी मात्र आहे, टाकीत आहे बसू शकतं तीनच हजार. आणि आपल्याला विचारलंय काय, तर किती क-, लिटर कमी पडेल मग, मग काय एकदम सिंपल आहे बघा, तीन हजार सहाशे वजा तीन हजार, कारण तीन हजार सहाशे ही कुटुंब पाणी वापरतात रोज. मग शून्य शून्य सहा, तीनातून तीन गेले शून्य, सहाशे लिटर पाणी कमी पडेल. मग आता हे सहाशे लिटर पाणी कमी पडेल, हा पर्याय आहे आपला डी. मग हे झालं आपलं पर्याय क्रमांक डी हे उत्तर. पुढे जातोय आपण बघा, शुभमचे आजचे वय बारा वर्ष आहे. शुभम आहे त्याचं आजचं वय दिलेलं आहे आपल्याला बारा वर्ष. शुभमच्या वडिलांचे आजचे वय बेचाळीस वर्ष आहे. शुभमच्या वडिलांचे पण आजचेच वय दिलेलं आहे आपल्याला बेचाळीस वर्ष. आणि शुभमची आई त्यांच्या वडिलांपेक्षा सहा वर्षांनी लहान आहे. तर शुभमच्या आजच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर विचारले. मग शुभमच्या आजच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर, त्यासाठी काय आपल्याला आधी आईचं वय काढायचंय. आता आईचं वय किती सांगितले आपल्याला बघा, तर आईचं वय बरोबर काय सांगितलंय, तर शुभमची आई त्याच्या वडिलांपेक्षा सहा वर्षांनी लहान आहे. मग वडिलांचं वय किती, बेचाळीस. मग बेचाळीस वजा सहा बरोबर किती झालं, छत्तीस. मग छत्तीस वर्ष हे झालं आईचं वय. शुभमचं वय किती आहे, शुभम आहे बारा वर्ष. आणि आता आपल्याला विचारलंय काय महत्वाचं हे बघायचं. विचारलंय काय आपल्याला बघा, शुभमच्या आजच्या वयाचे गुणोत्तर, आजचं जे वय आहे त्याचे गुणोत्तर आईच्या वयाशी, म्हणजे शुभमच्या गुणोत्तर वयाचं आईच्या वयाशी गुणोत्तर विचारलं, आईचं नाही. कधी कधी उलटं पण होऊ शकतं. मग शुभमचं वय आहे बारा, आईचं वय आहे छत्तीस, बारा से छत्तीस म्हणजे आता आपण याला एक संक्षिप्त रूप देऊ शकतो. भाग कशा कशाने जातोय बघा, चारनं भाग जाऊ शकतो बाराला आणि छत्तीसला पण. मग चार त्रिक बारा आणि चार नव्वे छत्तीस. अजून भाग जातोय काय, तर तीन न जातोय दोन्हीला, मग तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे एकास तीन हे झालं आपलं उत्तर. पर्याय क्रमांक डी हे आलं आपलं उत्तर.
आपण पाहायचं की कुणाचं गुणोत्तर कुणाशी विचारलं. इथं काय होतं, शुभमचं आईशी विचारले. कधी कधी काय असतंय, पर्यायात दोन्हीही देऊ शकतात. शुभमचं आईशीही दिलेलं असेल, आईचं शुभमशीही दिलेलं असेल, उलटं सुलटं. त्यासाठी बघायचं की नक्की विचारलंय काय आणि त्यावरून आपल्याला उत्तर काढायचं. पुढे जाऊ जातोय आपण बघा. एका आयताची लांबी ही त्याच्या रुंदीच्या तिपटीपेक्षा दोन सेंटीमीटरने जास्त आहे, तर त्या आयताची परिमिती शहात्तर आहे सेंटीमीटर असल्यास त्याची लांबी किती विचारली. आयताची परिमिती इथे शहात्तर दिलेली आहे, तर त्या आयताचं काय विचारले आपल्याला, लांबी विचारली. आता काय सांगितलंय बघा, आयताची लांबी त्याच्या रुंदीच्या तिपटीपेक्षा दोनने जास्त आहे. कशापेक्षा? रुंदीच्या. मग आपण रुंदी एक्स मानू. आयताची रुंदी जर आपण एक्स मानली तर लांबी किती येईल बघा. मग मग लांबी बरोबर काय येणार, लांबी बरोबर येणार किती सांगितले आपल्याला लांबी, लांबी तिपटीपेक्षा दोन सेंटीमीटरने जास्त, म्हणजेच काय तीन एक्स अधिक दोन ही झाली आपली लांबी. कारण तिप्पट म्हणजे रुंदीची तीन पट म्हणजे रुंदी आहे आपली एक्स, त्याची तिप्पट म्हणजे तीन एक्स आणि अधिक दोन परत. आता आपल्याला काय माहीत पाहिजे, आयताची परिमिती कशी काढतात. मग आता आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे, आयताची परिमिती, आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. असं का, तर लांबी आणि रुंदी, आयताला दोन रुंदी आणि दोन लांबी असतात आणि त्या समान असतात, म्हणून थेट दोन घेतात आणि लांबी अधिक रुंदी, कारण आयताच्या समोर समोरासमोरच्या बाजू काय असतात, समान असतात. मग आता आपले काय आहे, आपल्याला माहिती आहे आपल्याकडे आयताची रुंदी किती आहे, एक्स आहे, लांबी आहे तीन एक्स प्लस दोन. फक्त ह्या मग किमती यात टाकायच्या काय, दोन कंसात आपल्याला लांबी काय आहे त्याची तीन एक्स अधिक दोन अधिक रुंदी काय आहे आपल्याकडे एक्स आहे, बरोबर. ही झाली आपली आयताची परिमिती. मग आपल्याला आयताची परिमिती किती दिली, परिमितीच्या जागेवर परिमिती टाकायची शहात्तर दिली, मग शहात्तर इथे येणार. मग आता पुढं काय येईल बघा, शहात्तर बरोबर. आता ह्या दोन कंसाला जर गुणलं, त्या कंसाला गुणण्याच्या आधी आपण काय करायचं, यांची बेरीज करू. तीन आणि तीन एक्स अधिक एक्स हा चार एक्स, चार एक्स, मग बघा दोन कंसात चार एक्स अधिक दोन. आता कंसाला गुणल्यानंतर काय होईल मग, शहात्तर बरोबर चार दुने आठ एक्स अधिक चार. आता बघा हे चार इकडे आल्यानंतर काय होतील, वजा होतील. मग काय, शहात्तर वजा चार बरोबर आठ एक्स. मग आता काय होईल पुढं, शहात्तरमधून चार गेले शहात्तरमधून चार गेल्यानंतर राहतात बहात्तर. आणि हे जर आठ गुणिले ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे आणले तर काय होईल, भागिले होतील आठ. मग काय बरोबर एक्स. मग एक्स बरोबर काय आलं तर आठ नव्वे बहात्तर. एक्स बरोबर आलेलं आहे आपलं आठ नव्वे बहात्तर. मग एक्स बरोबर नऊ. आता एक्स काय आहे आपलं, मग एक्स आहे आपली रुंदी आणि लांबी काय आपल्याला काय विचारली तर लांबी विचारली. मग लांबी किती असणार आहे बघा, लांबी विचार आहे आपली तीन एक्स अधिक दोन. मग काय एक्सच्या तिथं किंमत टाकायची तीन गुणिले नऊ अधिक दोन, मग बरोबर किती येणार नऊ त्रिक सत्तावीस अधिक दोन बरोबर एकोणतीस सेंटीमीटर ही आपली झाली लांबी. मग कुठं आहे आपलं एकोणतीस बघा, तर ते आहे आपलं पर्याय क्रमांक बी. हे झालं आपलं उत्तर. इथं फक्त आपल्याला काय माहिती असणं आवश्यक होतं तर फक्त आयताची परिमिती कशी काढायची एवढंच, बाकी काय नाही. पुढे जातोय आपण बघा, आयताच्या परिमितीचं जर इथं सूत्र माहीत असेल आपल्याला दोन गुणे दोन कंसात लांबी गुणिले रुंदी, तर इथं बाकी काहीही महत्त्वाचं म्हणजे असं विशेष असं अवघड काय नव्हतं, सगळ्यांना सुटण्यासारखं होतं. आणि दिलंय कसं उदाहरण एवढं पाहिलं असतं की काहीच अवघड नाही बघा. पुढे जातोय आपण. राकेशचे वय सानियाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे, त्यांच्या वयाची बेरीज सत्तावीस वर्ष आहे, तर राकेशचे वय किती? काय विचारले आपल्याला, काय दिलेलं आहे, राकेशचं वय दिले आपल्याला सानियाच्या व वयापेक्षा पाच वर्षांनी कमी. मग आता इथं कुणाच्या वयापेक्षा कमी बघा, राकेशचे वय सानियाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी. मग आपण काय पकडायचं, समजा राकेशचं वय आपण जर एक्स मानलं, एक्स वर्ष, तर सानियाचं वय किती असेल? मग सानियाचं वय ॲटोमॅटिकच काय होईल आपलं, कारण राकेश जर सानियापेक्षा पाच वर्षांनी वय कमी तर सानियाचं जास्त असणार, मग एक्स अधिक पाच वर्ष. आता ह्या दोघांच्या वयाची बेरीज किती आहे सत्तावीस. वयाची बेरीज हे मांडायची गरज नाही, फक्त काय आपल्याला समजावं म्हणून आपण मांडतोय बघा. वयाची बेरीज आहे तर सत्तावीस वर्ष. मग आता समीकरण कसं मांडणार आपण, एकदम सिंपल. काय, राकेशचं वय अधिक सानियाचं वय यांची बेरीज बरोबर सत्तावीस. मग आता आपण काय करणार आहे, एक्स आणि एक्स दोन एक्स अधिक पाच बरोबर सत्तावीस. मग दोन एक्स बरोबर सत्तावीस, हे पाच तिकडे गेल्यानंतर काय होतील, वजा होतील. मग दोन एक्स बरोबर सत्तावीसमधून पाच गेल्यानंतर बावीस राहिले, आणि आता हे दोन एक्सचे दोन गुणिले तिकडे गेल्यानंतर भागिले होतील. मग एक्स बरोबर बावीस छेद दोन म्हणजेच अकरा. बे के बे, बे के बे आणि बे के बे. एक्स बरोबर आला आपला अकरा. एक्स काय आपला राकेश. मग अकरा वर्ष हा आपला पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक डी ला, बरोबर.
फक्त काय इथं हे गणित मांडायचं कसं एवढाच हा इश्यू होता. व्यवस्थित मांडलं, समीकरण एकदा मांडायचं जमलं की काहीही अवघड नाही बघा यात. पुढे जातोय आपण. एका शेताची खुरपणी करण्यासाठी पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील? एवढंच एकदम सिंपल आहे. इथं तर आपण काय करतो थेट काय सांगितलं त्यांनी, पाच मजुरांना बारा दिवस लागतात. मग काय एकूण त्यांचं काम किती, पाच गुणिले बारा, आणि विचारलंय किती, सहा मजुरांना किती दिवस लागतील, भागिले सहा करायचं, संपला. कारण मजूर जास्त झाल्यानंतर दिवस कमी होणार, एवढं तर माहिती आहे आपल्याला. मग बघा सहा एके सहा, सहा दुने बारा, पाच गुणिले दोन दहा, एवढं सिंपल उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी दहा. असं काढायचं, सूत्राची गरज नाही, काही नाही, काय नाही बघा इथं. तर इथं लागतील दहा दिवस. पुढे जातोय आपण, जास्त वेळ न घालवता. बघा बसचा वेग ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर असताना एका गावाहून दुसऱ्या गावाला जायला पाच तास लागतात. बसचा वेग ताशी आठ किलोमीटरनं कमी केला तर तेवढ्याच प्रवासाला किती लागतील? आता बघा आपल्याला काय विचारलंय, अठ्ठेचाळीस किलोमीटर असताना पाच तास लागतात, म्हणजे आपल्याला इथं काय करावं लागेल, आधी अंतर काढावं लागेल. कारण काय आहे, नंतर विचारलं की बसचा वेग जर आठ किलोमीटर तास प्रति तास कमी केला तर किती वेळ लागेल. मग आधी आपण अंतर काढूयात की <clears throat> किती हे होते. तर अठ्ठेचाळीस किलोमीटर असताना बसचा वेग पाच तास लागतात, बरोबर. मग अठ्ठेचाळीस गुणिले पाच, मग काय ते पंचाअठ्ठेचाळीसचे शून्य, हातचाले चार, पाच चौक वीस आणि चार चोवीस, दोनशे चाळीस किलोमीटर पाच तासात जाते. आता आपल्याला काय सांगितले त्यांनी, बसचा वेग ताशी आठ किलोमीटरनं कमी केला, मग आधी किती आहे अठ्ठेचाळीस, कमी किती केला आहे वजा आठ, म्हणजे आता झाला चाळीस किलोमीटर प्रति तास, बरोबर. मग आता चाळीस किलोमीटर प्रति तास असताना तर दोनशे चाळीस किलोमीटर जायला किती लागेल, मग एकदम सिंपल काय दोनशे चाळीस भागिले चाळीस, मग ह्या शून्याला ह्या शून्य गेले चार एके चार, चार सक चोवीस, सहा तास हे असणार आहे आपलं उत्तर. मग सहा तास उत्तर कुठे आहे, पर्याय क्रमांक डी हे झालं आपलं उत्तर. इथं फक्त काय करायचं होतं की अठ्ठेचाळीस किलोमीटर तास दिला वेग, एका गावाहून दुसऱ्या गावाला जायला पाच तास लागतात, म्हणजे आपण अठ्ठेचाळीस गुणिले पाच एकूण अंतर काढलं, बसचा वेग आठनं कमी केला म्हणजे अठ्ठेचाळीसमधून आठ वजा केले आणि मग चाळीस प्रति तास वेग असताना किती वेळ लागतोय हे पाहिलं. बघा पुढं बघा आता आता काय विचारलं आपल्याला, एक समीकरण दिले दोन कंसात एक्स वजा तीन बरोबर तीन छेद पाच एक्स अधिक चार, तर एक्स बरोबर किती. आता हे समीकरण आपण पहिल्यांदा लिहून घेऊयात. फक्त काय आपल्याला बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकाराचे नियम माहीत असतील तर हे समीकरण एकदम अगदी सोपं आहे. बघा काय आहे, तर दोन कंसात एक्स वजा तीन बरोबर तीन छेद पाच कंसात एक्स अधिक चार. आपल्याला आता काढायचं आहे काय, तर एक्स काढायचं आहे. बघा मग आता हे तीन छेद पाच मधले पाच जर इकडं आले, कारण ते भागिले तर गुणिले होतील, मग हे पाच आपण आधी पहिल्यांदा इकडं आणूयात. मग हे पाच इकडे आले तर पाच दुने दहा होईल, कंसात एक्स वजा तीन बरोबर तीन एक्स अधिक चार. आता एकदम सरळ रूप झालं आपल्या समीकरणाला. आता दोन्हीकडे कंसात गुणूयात आधी. दहा न ह्या कंसात गुणलं तर दहा एक्स वजा तीस बरोबर काय येईल, तीन एक्स अधिक बारा. कारण तीन न कंसात गुणल्यावर तीनला ह्या एक्सला गुणल्यावर तीन एक्स, तीन न चारला गुणल्यानंतर बारा. मग काय येतंय बघा, आपलं काय असतं, जो छोटा एक्स असतो तो मोठ्या मोठ्याकडे न्यायचा, म्हणजे आपल्या चिन्हात गडबड होत नाही. मग हे तीन एक्स जर इकडे आले तर वजा होतील आणि हे वजा तीस तिकडे गेले तर अधिक होतील. काय होईल मग, दहा एक्स वजा तीन एक्स बरोबर बारा, हे वजा तीसचे तिकडे गेल्यानंतर अधिक होणार आहेत म्हणून अधिक तीस. मग आता दहातून तीन गेले तर सात एक्स आणि तीस आणि बारा बेचाळीस, मग सात एक्स बरोबर बेचाळीस. आता सात हे एक्सला गुणिले, मग बरोबर चिन्हाच्या तिकडे गेलं काय होईल, एक्स बरोबर बेचाळीस छेद सात. मग आपल्याला सातचा पाडा बेचाळीसपर्यंत माहीत असतो, सात सकूम बेचाळीस, मग एक्स बरोबर सहा हे आलं आपलं उत्तर. मग कुठं आहे आपलं उत्तर, तर पर्याय क्रमांक सी हे झालं आपलं उत्तर, सात एके सात आणि सात सकूम बेचाळीस. तर पुढे जातोय बघा आपण. एका क्रिकेट खेळाडूने काय केलंय, एका सामन्यात एकशे ऐंशी धावा काढल्या, दुसऱ्या सामन्यात दोनशे सत्तावन्न धावा काढल्या, तर तिसऱ्या सामन्यात त्याने किती धावा काढल्या, तर त्याच्या सामन्यातील धावांची सरासरी दोनशे तीस होईल. आता सरासरी आपल्याला माहिती आहे, सरासरी म्हणजे काय, जेवढी संख्या असते धावांची त्याचा मध्य असतो. आता तिसऱ्या सामन्यात किती धावा काढल्यानंतर सरासरी दोनशे तीस होईल. आता आपण ही मांडणी कशी करू शकतो बघा, डायरेक्ट मांडूयात आपण. मग सरासरी दोनशे तीस व्हायला किती सामने आहेत, म्हणजे एकूण धावा किती झाल्या मग त्या दोनशे तीस गुणिले तीन सामने, बरोबर. ह्याच्याबरोबर आता मग त्याच्या सामन्यातले धावा किती, हे एकशे ऐंशी अधिक एक दोनशे सत्तावन्न अधिक आपण तिसऱ्या सामन्यातल्या धावा एक्स धरू शकतो. मग हे झालं आपलं समीकरण. एवढं असं डायरेक्ट मांडलं तरी चालतंय, सगळं मांडत बसण्यापेक्षा. मग काय करणार आपण, दोनशे तीस गुणिले तीन, मग तेवीस त्रिक एकोणसत्तर म्हणजे सहाशे नव्वद धावा असायला पाहिजेत. मग एकशे ऐंशी अधिक दोनशे सत्तावन्न किती, तर बेरीज करूयात आपण. साताचे सात, आठ आणि पाच तेराचे तीन, हातच्याला आले एक, दोन आणि एक तीन चार, चारशे सदतीस अधिक एक्स. आता हे एक्स बरोबर म्हणजे आपली तिसऱ्या सामन्यातल्या धावा, हे चारशे सदतीस इकडे आल्यानंतर काय वजा होईल, मग सहाशे नव्वद वजा चारशे सदतीस बरोबर एक्स. मग आता वजाबाकी करायची, शून्यातून सात जात नाही म्हणून दहातून सात गेले तीन राहिले, घेतलेला आपण आजच्या इथे देतो. नवातून चार गेले पाच राहिले आणि सहातून चार गेले दोन बरोबर एक्स. म्हणजे तिसऱ्या सामन्यात त्याने एक्स म्हणजेच आपले किती धावा केल्या पाहिजेत तर दोनशे त्रेपन्न. तर ते उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक ए. हे झालं आपलं उत्तर. इथं काय फक्त सरासरी हे कन्सेप्ट माहीत पाहिजे आपल्याला, मांडायचं कसं माहीत पाहिजे एवढंच. हे काय दोन सामन्याचे तर ऑलरेडी दिले, तिसऱ्या सामन्याचे आपण काय धावा पकडल्या एक्स आणि सरासरी दोनशे तीस दिली तीन सामन्याची, मग एकूण धावा किती असतील दोनशे तीस गुणिले तीन, कारण सरासरी काय असतो प-, त्या एकूण संख्येने भागलेलं असतं त्या एकूण धावा वगैरे काय असतील त्याला. तर अशा प्रकारे आपल्या याचं उत्तर काय आलं दोनशे त्रेपन्न. पुढे जातोय आपण. आता एक सेरीज दिलेली आहे बघा, काय तीस पंच्याहत्तर छत्तीस एकोणसत्तर बेचाळीस त्रेसष्ट आणि क्वेश्चन मार्क. आता सिरीज लिहून घेऊयात आपण. पहिल्यांदा काय दिली बघा, काय दिले आपल्याला तीस पंच्याहत्तर छत्तीस एकोणसत्तर बेचाळीस त्रेसष्ट आणि आपल्याला पुढचे दोन काढायचेत. तर आता इथं काय जाणवते बघा तुम्हाला, एकाड एक सिरीज बघितलं तर आपल्या लक्षात येईल बघा इथं काय तीस नंतर छत्तीस आहे, छत्तीस नंतर बेचाळीस आहे. काय दिसतंय यात तीस अधिक सहा छत्तीस, छत्तीस अधिक सहा बेचाळीस, मग पुढं काय येणार बेचाळीस अधिक सहा इथं येणार अठ्ठेचाळीस, हे अधिक सहा. ही पहिली सिरीज झाली आपली. आता दुसरी सिरीज बघा काय सांगते आपल्याला, पंच्याहत्तर नंतर एकोणसत्तर, एकोणसत्तर नंतर त्रेसष्ट, म्हणजे काय पंच्याहत्तर वजा सहा एकोणसत्तर, एकोणसत्तरमधून सहा गेल्यानंतर त्रेसष्ट, मग त्रेसष्टमधून सहा गेल्यानंतर जे काही येईल ते इथे येणार, मग त्रेसष्टमधून सहा गेल्यानंतर राहतं सत्तावन्न, म्हणजे आपलं उत्तर काय आलं अठ्ठेचाळीस आणि सत्तावन्न, जे कुठे आहे आपलं तर पर्याय क्रमांक डी मध्ये. मग अशी फक्त सिरीज बघायची, कारण इथे लहान मोठे लहान मोठे नंबर होते, त्यामुळे आपल्याला कळून गेलं की डबल सिरीज आहे, कधी कधी सिंगल पण सिरीज असते बघा इथं. पुढे जातोय आपण. दिलेल्या शब्दांचा संच आता कुठल्या वेन आकृतीने दाखवता येईल असं म्हटलं, काय महिला, विधवा आणि माता. आता महिलात काय हो, महिलामध्ये विधवा पण येतात आणि माता पण येतात. दुसरी गोष्ट, विधवा माता पण असू शकतात, म्हणजे त्यांना मुलंही असू शकतात ऑलरेडी. म्हणजे त्यांचा संच कसा तयार व्हायला पाहिजे बघा, आपण जर ह्या महिलांचं वर्तुळ पकडलं बरोबर, मग त्यात काय होणार, दुसरं एक सण आपण कशांचं पकडू शकतो, हे वर्तुळ आपण पकडलं विधवांचं, तर त्या विधवा काही माता पण असतील ना, मग मातांचं पण एक असं वर्तुळ असावं. म्हणजे काय, हे झालं आपलं वर्तुळ, हे वरचं झालं आपल्या महिला पूर्ण वर्तुळ, आणि आत ह्या असतील आपल्या एका वर्तुळानं आपण माता दाखवू शकतो आणि एका वर्तुळानं विधवा. आणि हा जो कॉमन पार्ट आहे तो कॉमन पार्ट काय आहे, विधवा ज्या मातासुद्धा आहेत असा. मग असं कुठं आहे आपलं, तर हे आहे आपलं पर्याय क्रमांक सी मध्ये. फक्त बघायचं, कारण महिलांच्या दोन येणार आहेत हे तर माहिती आहेत. मग ह्यात पहिला ऑप्शन इथंच चुकला हा. त्यानंतर बघा इथं पण बघा हे वेगळंच काहीतरी दिलंय, असं येणार नाही, हे असंही येणार नाही. फक्त आपलं लॉजिक लावायचं आणि आपण सोडवायचं. तर आपण आता काय आजचं काय बघितलं आपण, रायगड पोलीस भरती पेपर दोन हजार एकवीसचा जो दोन हजार तेवीसला झालेला त्याचं निम अर्धा भाग आत्ता बघितलेला आहे. अर्धा भाग आपण काय करणार आहे पुढच्या सेशनला बघणार आहे. तोपर्यंत आपण थांबूयात. धन्यवाद. Thank you.